नमस्कार शेतकरी मित्रांनो, नरखेडच्या या बैल बाजारामध्ये गाईसुद्धा विकण्यासाठी आलेल्या आहे आणि कुठल्या कुठल्या जातीच्या गायी आहे, दिवसाला किती लिटर दूध देतात आणि त्यांची किंमत सर्व या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी माहिती देत आहे. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आधी तुम्ही बघा, ही गाय या बैल बाजारामध्ये विक्रीसाठी आणलेली आहे शेतकऱ्यांनी. आधी संपूर्ण तुम्ही गाय पाहून घ्या. तुम्हाला संपूर्ण माहिती मी विचारतोय मालकाशी. दुभती अशी गाय या ठिकाणी नरखेडच्या बैल बाजारामध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे. नमस्कार भाऊ, काय नाव आहे तुमचं?
अनिल बाबुरावजी गायधने,
अनिलजी गायधने, कोणत्या गावचे?
नरखेड.
नरखेड. तुमचीच गाय आहे का ही?
माझीच आहे ती.
अं, मला सांगा किती लिटर दूध देत आहे दिवसाला?
चौदा लिटर
चौदा लिटर दोन टायमाला, सात सात लिटर, चौदा लिटर.
दोन टायमाला, सात सात लिटर,
आणि क- काय किंमत ठेवलेली आहे?
चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये. तर मित्रांनो, एकदा तुम्ही ही दूध देणारी गाय पाहून घ्या. चाळीस हजार रुपये किंमत या ठिकाणी यांनी ठेवलेली आहे आणि दिवसानी चौदा लिटर या ठिकाणी दूध देत आहे म्हणतात. पाहून घ्या गाय बघा. तुम्हाला जर गायीची आवश्यकता आहे तर नक्की नरखेडच्या या बैल बाजारामध्ये या. बैलजोड्यासोबतच तुम्हाला या ठिकाणी गाईसुद्धा मिळणार. हे बघा, अं, कुठल्या जातीची आहे भाऊ?
जर्सी आहे ती,
जर्सी गाय, चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये.
आणि कोणी आला का आणखी सौदा करण्यासाठी?
नाही, आतापर्यंत कोणी आलं नाही.
तुम्ही आताच आलेले आहे काय?
हा, आत्ताच आलो आहे.
अं, काय कमी जास्त होईल का मग?
थोडंफार कमी जास्त करावंच लागते.
तरी किती तरी किती होईल कमी जास्त?
पाच एक हजार रुपये कमी होईल.
पाच एक हजार रुपये. अं, आणि अं, काय अं, खायला काय घालता मग गाईला?
गोड आहे.
अच्छा, पूर्ण गावरानीच खाते का? कुठे घरी राहतात की शेतामध्ये?
घरी घरी घरी.
घरीच आहे का? तर मित्रांनो, हे बघा, चाळीस हजार किंमत या ठिकाणी सांगितलेली आहे. चौदा लिटर दूध देत आहे म्हणतात. तुम्हाला जर नक् गाय विकत घ्यायची असेल तर नरखेडच्या या बैल बाजारामध्ये या. मालकाचा मोबाईल नंबर वगैरे सर्व माहिती, ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला पुरवतो. आणि बैल बाजारामध्ये तुमचं जर येणं झालं नाही तर त्यांच्या घरी तुम्ही किंवा मोबाईलवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला जर गाय घ्यायची आहे, तुम्हाला जर दूध विक्रेता बनायचा आहे तर नरखेडच्या या बैल बाजारामध्ये अगदी तुमच्या बजेटमध्ये या ठिकाणी गायसुद्धा तुम्हाला मिळेल. अ, धन्यवाद भाऊ, तुम्ही अ, अतिशय छान या ठिकाणी माहिती पुरवली त्याबद्दल. तर मित्रांनो, नरखेडचा हा बाजाराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. तुम्ही जर नवीन असाल आमच्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेल.